मंडळी, घराचा काम चालू झालेलं आहे, बेसमेंट पण तयार झालेला आहे, रेडी एकदम.
रेडी.
साहेब पण आलेला आहे इथं आणि बघू शकतात हे प्लॉट तुमच्या समोर दिसत आहे. आज ह्याच्याबद्दलच चर्चा आपण करणार आहे. इथं पाहुणे मंडळी आपल्या बरोबर असणार आहे, त्यांचं मी स्वागत करतो आणि ह्या साहेबांचं मी अभिनंदन सुद्धा करतो की त्यांनी या कासारी फाटा 1 किलोमीटर बाजूला इथं घर बांधलेलं आहे आणि बांधकामाचं काम पण त्यांनी स्टार्ट केलेलं आहे. बघायला गेलं 1 गुंठा जागा त्यांनी खरेदी केलेली आहे. तर मंडळी, व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या या प्रॉपर्टीची. तुमच्यासाठी इथं आलेलं आहे, इथं तुमच्यासाठी दाखवत आहे. नुसतं ऑफिसमध्ये बसून बोलत नाही मंडळी, हे तुमच्या समोर काम दिसत आहे, तुम्ही बघू शकतात. तुमच्या समोर सगळं काही घडामोडी तुमच्या समोर दिसत आहे. तर व्हिडिओ सोडू नका, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, महत्त्वाचा विषय आहे, तर तुमच्या डोळ्यासमोर असणारच आहे संपूर्ण माहिती. मंडळी, शाहिद भाऊनी बोलले की इथं एक विशेष बोलू शकतात की एक विशेष सवलत. आणि बघा, झोपडपट्टीतून निघायचं असलं तर सध्याला परिस्थिती आहे, सध्याला उपलब्ध आहे ही जागा. आणि बघा, 5 लाख 30चं बोललं, पण ते 2 महिन्यापूर्वीचे रेट होते, पण आता काही सिलेक्टेड प्लॉट राहिलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता घर बांधकाम सुद्धा चालू झालेलं आहे, तुमच्या समोर आहे. काय हे टाइमपास नाहीये, कारण की एक दिवस काय आत्ताच इथं घराचं बांधकाम चालू झालेलं आहे आणि लवकरात लवकर होणार आहे. मला बरेचसे लोक प्रश्न विचारतात, साहेब रेडीमेड रो हाऊस आहे का? अहो, मी त्या लोकांना बोलू शकतो की बघा, या साहेबांनी 1600 रुपये किंवा 1500 रुपयाचे स्क्वेअर फीटनी बांधकाम चालू केलं असाल तर तुमच्या समोर आहे की 1600 गुणिले 400 स्क्वेअर फीटला तुम्ही हा
500, 600, जसं तुमचं रिक्वायरमेंट आहे, 2 BHK, 3 BHK किंवा तुम्हाला 4 BHK किंवा तुम्हाला रेंटला देण्यासाठी हॉल, किचन रूम्स काढायचे आहेत, ते सर्व डिझाईन आपण तयार करून स्वतः बांधकाम करून देतो आणि तेही मार्केट रेटपेक्षा कमी.
अहो 8 लाखामध्ये बांधकाम एकदम मस्त पैकी. आणि बघायला गेलं फक्त 5,80,000ची जागा आहे, ती पण EMI वर घ्या, काही प्रॉब्लेम नाही. कॅशमध्ये घेतलं तर डिस्काउंट भेटणार आहे, EMI वर घेतलं तर सवलत भेटणार आहे तुम्हाला हप्ता फेडायची. मंडळी, बरेचसे अशा जे प्लॉट आहे जे पुण्यामध्ये आहे, पण कसं गुताडा झालेला आहे, काय भेटत नाही नीट माहिती, आणि ज्यांच्याकडे माहिती असती ते प्लॉट लांब असतात. म्हणूनच मी बोलतो की आज आपल्याकडं माहिती आहे. तुम्हाला या प्लॉटला व्हिजिट करायचं असेल तर 500 रुपये आपण चार्जेस ठेवलेले आहे. 500 रुपये आपला ह्या प्लॉटचा चार्जेस आहे दाखवण्याचा, कारण की आपण एजंट ब्रोकर नाही आहे. बाकीचं तुम्ही टोकन दिलं तर 10,000 रुपये तुम्हाला बुकिंग अमाऊंट ते द्यायला लागणार आहे. सध्याला डेट बघू शकतात आणि भरपूर लोक जिद करतात की ते 3.5ची ते काळ वेगळा होता आणि आजची तारीख बघा, आज इथं 5,80,000चा प्लॉट आहे. नंतर भेटणार या रेटमध्ये नाही भेटणार ते बोलू शकत नाही. जे असणार आहे ते नवीन काहीतरी असणारच आहे. तर त्यासाठी मी म्हणतो की तुम्ही व्हिडिओ बघत जावा. चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर तुम्ही करू शकतात. शाहिद भाई, तुम्ही जवळून ते घर दाखवा, काहीतरी बोला लोकांना.
आता बोलण्यासारखं आमच्याकडं राहिलेलं काहीच नाही. सर्व जे काही बोलायचं होतं आणि जे तुम्हाला सांगायचं होतं त्या सर्व गोष्टी तर तुम्हाला कळाल्याच आहेत. रेट पण कळालेला आहे. 50% डाऊन पेमेंट करायचं आहे. 50% तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये तुम्ही भरू शकता. एक गुंठ्याला 10,000 बुकिंग आहे. सोबत तुम्हाला सातबारा, खरेदी खत, लाईट, पाणी, रस्ता या सर्व ॲम्युनिटीज भेटणार आहेत. तर तुम्ही बघू शकता की काही भरपूर प्लॉटिंग हे जंगलामध्ये असतात की तिथं डेव्हलपमेंट होण्यासाठी कमीत कमी 15 वर्ष, 20 वर्षाचा टायमिंग पिरियड लावून जातो, तरी पण तिथं डेव्हलपमेंट होत नाही, रस्ता येत नाही, लोक राहायला येत नाही. त्यामुळं आपली जागा ती तिथं तशीच पडून राहते आणि पडीक होऊन जाते. पण हे जे प्लॉट आणलेले आहे तुमच्यासाठी आम्ही हायवेपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर ओपन बंगलो प्लॉटिंग, 5,50,000 रुपये 1000 स्क्वेअर फूटचा रेट आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 30,000 पेपर खर्च, तो 30,000 तो कॅश द्यायचा आहे आणि बुकिंग फक्त 10,000 रुपये एका गुंठ्याला आहे. रजिस्ट्रेशनच्या दिवशी तुम्हाला तुमचं 50% डाऊन पेमेंट करायचं आहे आणि सातबारा पाहिल्यानंतर जर तुम्हाला शंका असेल किंवा मी माझा सातबारा बघितल्यानंतर EMI start करेल, तर तीही फॅसिलिटीज आम्ही तुम्हाला देणार आहे. कारण की आम्ही पूर्ण जे देतो संपूर्ण विश्वासाने तुम्हाला खरेदी करून देतो, सातबारा देतो, लाईट, पाणी, रस्ता देतो, तुमच्या नावाची एक प्लेट देतो आणि सोबत तुम्हाला जागेचा ताबाही आम्ही करून देतो. त्यामुळं तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता किंवा त्रास हा होत नाही. तुम्हाला सर्व जे कागदपत्र, जागेचा ताबा हे सर्व लिगली तुमच्या हातामध्ये भेटतं तुम्हाला. आणि थोड्या दिवसामध्ये ह्या प्लॉटची जी किंमत आहे 100% 8 लाख, 10 लाख अशी किंमत होणार आहे. तर आज तुमच्याकडं वेळ आहे की आपण फक्त 10,000 रुपये आणि 50% डाऊन पेमेंट करून ही प्रॉपर्टी स्वतःच्या आपण करू शकतो. तर आपण कासीबाईला बोलू आणि व्हॉट्सअप नंबर तर तुमच्याकडे व्हॉट्सअपवर कॉल करायचं ना आणि माहिती आणि आपला बुक करा.
मंडळी, तुमच्या समोर हा जो प्लॉट दिसत आहे, हे प्लॉट जे आहे ना, इथं काय काय असणार आहे हे तुम्ही रस्ता बघू शकतात. हे 18 फुटी रस्ता आहे आणि प्रत्येक प्लॉटमध्ये एक बोरवेलचं कनेक्शन दिलेलं आहे आणि बघायला गेलं ड्रेनेज लाईनसुद्धा दिलेली आहे. ड्रेनेज लाईन आपण बघू शकतात आणि प्लॉटचा जो लेआउट आहे तो बंगलो लेआउट आहे. आणि बघायला गेलं जे पाहुणे आपल्या बरोबर आलेले आहे तर त्यांच्याबरोबर आपण
मित्रांनो, आपण आलेले आहे कासारी M8 प्लॉटवरती. आज आपल्यासोबत हे मित्र प्लॉट बघण्यासाठी आलेले आहेत आणि आपण स्पॉटवरती आहे. आता इथं प्लॉट बघितल्यानंतर आमचा पूर्ण व्हिडिओ तयार होणार आहे. आता आमचे कासिमभाई शूटिंग करत आहेत, टोटल प्लॉटची शूटिंग घेत आहेत आणि आपण आज भरपूर वेळ आहे. मित्रांनो, प्लॉट घेण्यासाठी जास्तीत जास्त संपर्क करा. कासिमभाईला SMS करा, फोन करू नका. हे 1082 फुटाचा प्लॉट आहे.
गेलाय तो.
हा.
गेलाय का?
हा. आता ह्याच्यामधले काही बुक झालेले आहेत.
धरला जरी हा पण जरी कोपरा जरी धरला तर हा दोन रोड येतातच.
हा.
हा एक हा धरू शकता, हा धरू शकता, हा बेस्ट आहे.
जय महाराष्ट्र, जय जय. मित्रांनो, M8 वर आलेले आहेत आपण. आता हे कसं आहे, जी मध्ये रोड आहे का, तर हे कॉर्नर कॉर्नर कॉर्नर, तर ह्याच्यामधले काही बुक.